सेनगाव पानकनेरगाव या ठिकाणी कौटुंबिक वादातून वडिलांचा खून करणाऱ्या दोन मुलांना आजीवन कारावास व प्रत्येकी 7,500 रुपये दंडाच्या शिक्षेचा निर्णय जिल्हा व सत्र न्यायालयाने सुनावला आहे. सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथे संजय आंबाराव देशमुख यांचा त्यांचा मुलगा निखिल देशमुख व गजानन देशमुख यांच्यासोबत कौटुंबिक कारणावरून वाद सुरू होता. यावेळी 4 जून 2022 रोजी संजय देशमुख यांना निखिल व गजानन यांनी मारहाण करून जीवे मारले व त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी शिवाजी देशमुख यांचा तक्रारीवरून सेनगाव पोलीस ठाण्यात निखिल व गजानन यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर सदर प्रकरण जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायालयात सुनावणीसाठी दाखल झाले. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद केल्यानंतर न्यायालयाने निखिल व गजानन यांना आजीवन कारावास व प्रत्येकी 7,500 रुपये दंडाची शिक्षा सुनावली.